कोणत्याही देशाच्या संरक्षणाचे दोन पैलू आहेत, एक बाह्य सुरक्षा आणि दुसरं अंतर्गत सुरक्षा. परवाच्या दिवशी आपण एका व्हिडिओमध्ये असं म्हटलेलं होतं की भारताचं जे आताचं बजेट अर्थसंकल्प सादर झाला त्या अर्थसंकल्पामध्ये संरक्षण खात्याचं बजेट हे 15% वाढवण्यात आलेलं आहे असं आपण म्हटलं होतं. जर संरक्षण खात्याचं बजेट वाढत राहिलं तर याचा अर्थ असा होतो की आपलं परराष्ट्र धोरण जे आहे हे परराष्ट्र धोरण विस्कळीत झालेलं आहे. परंतु या अनुषंगाने एकाने कमेंट अशी केली की जर बाह्य दृष्टिकोनातून भारत सुरक्षित राहिला तर अंतर्गत दृष्टिकोनातून आपण आणखीन जास्त मजबूत होऊ शकतो. म्हणजे जर त्याच्या सीमा सुरक्षित असतील तर आपण अंतर्गतदृष्ट्या जास्त सुरक्षित राहू असं त्यांचं म्हणणं होतं. त्याच्यामुळं बाह्य सुरक्षा आणि अंतर्गत सुरक्षा असे दोन जे प्रकार आहेत त्यातला बाह्य सुरक्षेचा जो प्रकार आहे तो प्रकार सगळ्यांना माहिती आहे आणि तो सगळ्यांनी अनुभवलेला देखील आहे की आपल्या सीमा सुरक्षा असतील, आपल्या बाह्य सुरक्षा असेल, हे सगळं मजबूत असलं पाहिजे म्हणजे देश सुरक्षित राहतो. पण अंतर्गत सुरक्षेचं काय हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून मी त्या व्हिडिओमध्ये जे संदर्भ दिले होते त्या संदर्भाच्या अनुषंगाने मी सांगत होतो की भारताला जेवढी बाह्य सुरक्षेची गरज आहे त्याच्यापेक्षा जास्त भारताला अंतर्गत सुरक्षेची जास्त गरज आहे. याच अनुषंगाने काल संसदेमध्ये Raghav Chadha हे जे खासदार आहेत त्यांनी जे भाषण केलेलं आहे त्या भाषणाचा हा अंश ऐका, म्हणजे आपल्याला अंतर्गत सुरक्षा म्हणजे काय हे समजायला लागेल.
दूध खरीदिए तो उसमें यूरिया मिलता है, सब्जियां खरीदे उसमें ऑक्सीटोसिन है, पनीर के अंदर स्टार्च और कॉस्टिक सोडा है, आइसक्रीम में डिटर्जेंट पाउडर मिलता है, फ्रूट जूस में सिंथेटिक फ्लेवर और आर्टिफिशियल कलर, एडिबल ऑयल में मशीन ऑयल, गरम मसालों में ईंट का पाउडर और लकड़ी का चूरा, चाय में सिंथेटिक कलर, चिकन और पोल्ट्री आइटम में एनाबॉलिक स्टेरॉइड्स, शहद में शुगर सिरप और येलो डाई, यहां तक कि देसी घी में जो मिठाई बननी चाहिए वो भी वेजिटेबल ऑयल और वनस्पति से बनती है। सर, आप सोचिए कि जब एक मां अपने बच्चे को दूध का ग्लास देती है सोचकर कि इसमें कैल्शियम है, प्रोटीन है, मेरा बच्चा तंदुरुस्त बनेगा, उसे इस बात का अंदाजा भी नहीं है कि वे एक यूरिया और डिटर्जेंट का डेंजरस मिक्स अपने बच्चे को पिला रही है। सर, एक रिसर्च बताती है कि मिल्क के सैंपल्स में 71% सैंपल्स में यूरिया और 64% सैंपल्स में न्यूट्रलाइजर जैसे सोडियम बायोकार्बोनेट पाए गए। सर, इतना तो देश में मिल्क का प्रोडक्शन नहीं है जितना इस देश में दूध बेचा जा रहा है। सर, दवाइयों पे आ जाए, वेजिटेबल्स पे आइए सर, सब्जियों जिनको हम सेहत का भंडार समझकर खरीदते हैं उसे ऑक्सीटोसिन का इंजेक्शन लगाकर फ्रेश, हरा भरा और उसकी ग्रोथ को एक्सेलरेट कर कर बेचा जाता है। ऑक्सीटोसिन सर वो हार्मफुल केमिकल है जिससे dizziness, headache, heart failure, infertility और कैंसर जैसी बीमारियां होती हैं। सर, वर्ष 2014-15 से लेकर 25-26 के बीच में जितने भी सैंपल्स की जांच हुई उसमें 25% सैंपल्स में मिलावट पाई गई, यानी कि हर 4 सैंपल्स में एक में मिलावट पाई गई। न जाने कितने बीमार हुए, कितने अस्पताल में गए और कितनों की जानें चली गई। Sir, food adulteration is a raging health crisis और खास तौर पे ये बच्चे, बुजुर्ग और महिलाओं, प्रेग्नेंट महिलाओं के लिए खास तौर पे एक खतरे की घंटी है।
इससे भी ज्यादा चौंका देने वाली बात वो है सर कि जो प्रोडक्ट्स भारत में बनते हैं लेकिन इंटरनेशनली बैन हो गए, जैसे कि इस देश की दो सबसे बड़ी गरम मसाले बनाने वाली कंपनियों के प्रोडक्ट्स यूएस, यूके और इनफैक्ट पूरे यूरोप में इसलिए बैन हो गए क्योंकि उनके अंदर कैंसर कॉजिंग पेस्टिसाइड्स पाए गए। वो मसाले भी आज भारत में बेचे जाते हैं और धड़ाधड़ खरीदे जाते हैं। हम we are forced to consume those products. Sir, हालात यह है कि और देशों के अंदर जिन फूड आइटम्स को पालतू जानवरों को भी नहीं खिलाया जाता, वो हमारे देश में धड़ाधड़ ये कंपनियां बेच रही हैं। सर, मैं
Rahul Gandhi ंनी जे भाषण केलेलं होतं ते भाषण बाह्य सुरक्षेच्या अनुषंगाने होतं, पण raghav chaddda यांनी जे भाषण केलेलं आहे ते भाषण भारताच्या अंतर्गत सुरक्षेच्या अनुषंगाने आहे. अंतर्गत सुरक्षेमध्ये कोणते विषय येतात? अंतर्गत सुरक्षेमध्ये शिक्षण येतं, आरोग्य येतं आणि अशा ज्या काही गोष्टी आहेत ज्या आपल्या म्हणजे जीविताशी संबंधित आहेत त्या सगळ्या गोष्टी या अंतर्गत सुरक्षेच्या अनुषंगाने येतात. आणि म्हणून raghav chaddda यांनी जे भाषण केलेलं आहे त्या भाषणाचा जर सार आपण समजून घेतला तर आपल्याला असं लक्षात येईल की बाह्य सुरक्षेपेक्षा अंतर्गत सुरक्षा ही आपल्याला सध्या जास्त महत्त्वाची आहे, कारण अंतर्गतरित्या आपण सुरक्षा प्रदान करत नसल्यामुळे आणि अंतर्गतरित्या आपल्याला अनेक धोके निर्माण झाल्यामुळे आपल्या आयुष्याला म्हणजे आपलं जे काही आयुर्मान आहे किंवा आपलं जे काही जगणं आहे हे कठीण होऊन झालेलं आहे आणि आयुर्मान देखील खूप कमी झालेलं आहे. त्याच्यामुळं जेवढी बाह्य सुरक्षा महत्त्वाची आहे त्याच्यापेक्षा जास्त अंतर्गत सुरक्षा महत्त्वाची आहे. आता आपण जर सकाळपासूनचा आपला विचार केला तर आपल्याला असं दिसेल की आपण जे काही अन्न खातो ते सुरक्षित आहे का? म्हणजे आपण कुठल्या स्टॉलवरती गेलो आणि तिथे समजा आपण वडापाव खाल्ला तर तो सुरक्षित आहे का? आपण एखाद्या हॉस्पिटलमध्ये गेलो तर तिथल्या काही गोष्टी सुरक्षित आहेत का? आपण जे दूध आपल्या घरी येतं ते सुरक्षित आहे का? आपल्याला ज्या काही जीवनावश्यक वस्तू आहेत किंवा ज्या काही गोष्टी आपल्या आयुष्याच्या अनुषंगाने किंवा जीवनाच्या अनुषंगाने महत्त्वाच्या आहेत त्या सगळ्या गोष्टी ह्या प्रोटेक्टेड आहेत का आणि त्याला प्रोटेक्ट करणं ही जबाबदारी कोणाची आहे? आणि म्हणून raghav chaddda यांनी असं म्हटलेलं आहे की ह्या ज्या सगळ्या अंतर्गत गोष्टी आहेत ना, या अंतर्गत गोष्टींना प्रोटेक्ट करणं, ते त्या सुरक्षित लोकांपर्यंत पोहोचवणं हे सरकारची जबाबदारी आहे. कारण सरकार आपल्या मूलभूत अधिकाराचं संरक्षण करतं आणि मूलभूत अधिकाराच्या संरक्षणामध्ये तुमच्या जीविताचा हक्क येतो. तुमच्या जीवनावश्यक असलेल्या वस्तू, तुमच्या आयुष्याला आवश्यक असलेल्या वस्तू आणि तुमचं आरोग्य धोक्यात न आणणाऱ्या वस्तू या लोकांपर्यंत व्यवस्थितरित्या पोहोचवणं हे सरकारचं काम असतं. आणि त्याच्यामुळेच आपल्याकडे अन्न व सुरक्षा मंत्रालय, औषध प्रशासन मंत्रालय असे काही मंत्रालय आहेत जे मंत्रालय आपल्याकडे अन्न, नागरी पुरवठा आणि आपलं जे काही औषध आहे ते आपल्यापर्यंत सुरक्षित पोहोचवतात. पण या सगळ्या गोष्टी सुरक्षित आहेत का या अनुषंगाने Raghav Chaddaने जी प्रश्न उपस्थित केलेले आहेत त्या प्रश्नावरती आता पुन्हा एकदा आपल्याला विचार करायला भाग पाडलं जात आहे आणि आपल्याला तो विचार करावा लागणार आहे की नेमकं आपण जे काही फूड खातो आहे, आपण जे काही गोष्टी आवश्यक म्हणून आपल्या आयुष्याशी संबंधित जोडून घेतलेल्या आहेत त्या सगळ्या सुरक्षित आहेत का? आणि त्या जर सुरक्षित नसतील तर तुमचं माझं आयुष्य हे सुरक्षित नाही. आणि म्हणून raghav chaddda यांचं हे भाषण थोडं सिरियसली आपण घेणं गरजेचं आहे.
कारण आपल्या कुठल्याही अन्नामध्ये सध्या सगळी भेसळ सुरू आहे आणि त्या भेसळीमुळे आपलं संपूर्ण आयुष्यच उद्ध्वस्त व्हायला निघालेलं आहे आणि त्याच्यामुळे आरोग्याचे जे प्रश्न निर्माण झालेले आहेत त्याच्यावरती भविष्यामध्ये सरकारला जास्त काम करावं लागणार आहे आणि जनतेला जास्त काळजी घ्यावी लागणार आहे आणि म्हणून Raghav Chadhaचं हे भाषण दुर्लक्षित करून चालणार नाही. आपल्याला नेमकं Raghav Chadha यांच्या या भाषणाबद्दल काय वाटतंय सांगायला विसरू नका. त्यांच्या भाषणामधल्या मुद्द्यामध्ये तुमच्या आयुष्याशी संबंधित काही गोष्टी आलेल्या आहेत का आणि तुम्हाला नेमकं या भाषणाबद्दल काय वाटतंय सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.